सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम आज समता सैनिक दल स्थापना दिवस व महाड क्रांती दिनाच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा असेच व्हिडिओ आवडल्यास आर के भटकर यूट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका जय भीम मागेन <mile> Good. Mm. Break! Shot. Break! Rickshaw. Go. Break! Shot. Break. जय हिंद आज आपण भारतीय बौद्ध महासभा संस्था सैनिकालय यांच्या वतीनं महाक्रांती दिनाचा या ठिकाणी कार्यक्रम आपण अभिवादन रॅली या ठिकाणी आयोजित करत आहोत कार्यक्रम सुरू करण्यापूर्वी महाकाली ज्या सूचना आहेत त्या सूचना आपल्याला सांगायच्या उभं राहायचं त्यामुळे तुकडाला असं करायचं नाही कुठे जरी असतील तरी त्याच्या कामात त्यांना बंद आहे संप आहे आता ही जी व्हॅली ते सर्वात समोर जे आहे ते समोर आपल्या पी एस आयचं जे आहे मला सांगितलं ते गॅनर समोर राहील तो गॅनर घेऊन अरुण देशमु आणि संपाल घेऊन समोर राहतील त्यानंतर लगेच त्याच्यामध्ये आपला एस एस जीचा जो ध्वज आहे तो एस एस एसरपीचा ध्वज घेऊन त्यांचे सोबत राहतील धोकेश्वर बाकी त्याला धोकेशर त्यानंतर त्याच्या सोबत बाबासाहेबांच्या फोटो फोटो काय एक चरित्राचं दलाचं मार्च किंवा भारतीय बोध महासंघाचे सभाचं त्या ठिकाणी बाबासाहेबांच्या फोटो सोबत ठेवलं आहे ते झाल्यानंतर त्याच्या मागे जे आपल्या अतिथी आहेत त्याच्या मागे सर्वप्रथम आज आपले जे अतिथी आहेत एक प्रतिनिधी महिला सोबत राहतील एकत्र राहतील म्हणजे पुढे जरा आवाज दिला तर त्या पाचही लोकांनी एकत्र दिसलं पाहिजे महत्वाची गोष्ट या ठिकाणावरून जेव्हा रॅली निघते तेव्हा सरांनी सूचना दिली आहे कशा प्रकारे त्याच्यामुळं शिस्तीचं दर्शन झालंच पाहिजे महाड क्रांती दिनाचा हा ऐतिहासिक सोहळा खऱ्या अर्थानं जिल्ह्याच्या वतीनं आणि भारतीय बौद्ध महासभा इथल्या महिला शाखा आणि विशेषतः समता सैनिक दलडा ब्राउट कोणी आलं का प्लॉट आले तीनच विहराजी दिसतात आधी दोन आले आहेत ना तुझे आता बुद्धविहार आल्या आले चारे गारे। गारे चारे एक प्रतिनिधी नाही आत पोहोचते शारदा नगरचे प्रतिनिधी नाही पोहचले का अजून शारदा नगरचे प्रतिनिधी एक फक्त बाकी त्यांनी बाहेर ठेवला अतुल विश्वाला शांतीचा समसेचा मानव मुक्तीचा अहिंसेचा प्रवेश देणारे देश प्रशांत दूर तथागत भगवान गौतम बुद्ध योधारत्नाोग तत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नायक सम्राट अशोक माता रामायण माता रुमय या महामानवांना भारतीय बोज महासभेच्छा महाउपाधिच्या विद्यमान समर्थनप्रमुख सामाजिक समतेचा पाया रचणारा हा एक संगण र मानव मुक्तीचा रण सत्तावीस डिसेंबर एकोणीसशे वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी त्या महाराष्ट्रांची भूमी घेतला तो लढा होता मानव मुक्तीचा तो लढा होता समतेचा ते ज्या देशाला आपण म्हणतोय मेरा देश महान पण मेरा देश महान म्हणतानाच आपण जर इथं पाहलंय ते जे निसर्ग निर्मित पाणी आहेत ज्याच्यावर जनावर पाणी पितात गुरु डोर दुसरं दु, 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 पाणी पितात त्या पण त्या पाण्याला स्पर्श करण्याचाही अधिकार आम्हाला मिळतात पिण्याचा अधिकार तर दूरच अशा या लढ्याचं नेतृत्व देशभरातले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी महाड या ठिकाणी संग्राम केलात सरदार तळ्याचा संघर्ष असा त्याग्र केलात आणि एक आपल्याला समानतेचा समानतेने जगण्याचा समाजतेने वागण्याचा की आम्ही माणसं आहोत हे सर्व जगातल्या लोकांना आणि या देशातल्या मनोराजांना त्यांनी दाखवून दिलं की आम्ही माणसं आहोत असे देशभरातले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनामला विवादान कोटी कोटी प्रणाम आजच्या या कार्यक्रमाला भारतीय बौद्ध महासभेच्या राज्यसभेचे का। आदरणीय काहीस काही विश्राम त्याचप्रमाणे ते सर्व केंद्रीय शिक्षिका तसेच भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा संघटक आदरणीय प्रकाश बोरकर सर भारतीय बौद्ध जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी या सर्वांना सर्वप्रथम क्रांतिकारी जय भीम करतो जय भीम आणि उपस्थित सर्व उपासक उपासिका यांनाही त्या महा क्रांती दिनाच्या शुभेच्छा आणि क्रांतिकारी जय भीम त्या महाक्रांती दिनानिमित्त आपल्याला आपल्या महामानवांना अभिवादन करायचं आहे आदरणीय प्रकाश बोरकर सर व संता सैनिक दलाचे प्रमुख सुरेश दहाट सर त्याचप्रमाणे महिला युनिटच्या संता सैनिक दला महिला युनिटच्या प्रमुख रहाटे ताई ह्याच्या या अतिथी आहेत तर सर्वप्रथम मी आपल्या महामानवाला आपल्या भारतीय बौद्ध महासभेच्या महिला आघाडीच्या राष्ट्रसंता कयुरसाई विश्राम आणि आदर्श जिल्हा जिल्हा अध्यक्ष आदरणीय प्रकाश बोरकर सर यांना मी विनंती करतो की त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्प पुतळ्याला पुष्पमाला अर्पण करायचं आहे तत्पूर्वी परंतु त्यांना घेऊन जायचं आहे आदरणीय बनसोड सर Hedişah! Reyyy filtri.... solta daha